नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. अभिनेता मंदार जाधव आणि गिरिजा प्रभू यांची मुख्य भूमिका असलेल्या या मालिकेचा प्रेक्षक वर्ग प्रचंड मोठा आहे. त्यांनी साकारलेली कावेरी यशची ही जोडी अनेकांना भावली आहे. या मालिकेत दिवसेंदिवस नवनवीन ट्विस्ट येत असतात. आता मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू मालिकेत मंदार जाधव दुहेरी भूमिकेत पाहायला मिळत आहे. मालिका आता रंजक वळणावर आली आहे. एका अपघातात कावेरीच्या नवऱ्याचा म्हणजेच यशचा मृत्यू होतो आणि त्यांच्यानंतर धर्माधिकाऱ्यांच्या घरात युगची एंट्री झाली आहे. युग हा हुबेहूब यश सारखा दिसत असला तरी त्यांचे स्वभाव एकमेकांपेक्षा फार वेगळे आहे. युग नंतर आता मालिकेत नव्या पात्राची एंट्री झाली आहे. फिल्मी स्टाईलने वावरणाऱ्या युगची आई आता धर्माधिकाऱ्यांच्या घरी पोहोचली आहे. ही व्यक्तिरेखा अभिनेत्री सीमा देशमुख साकारत आहे. मनात सुडाची भावना घेऊन धर्माधिकाऱ्यांच्या घरी पोहोचलेली युगची आई आल्याने आता मालिकेत कोणतं नवं वळण पाहायला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अभिनेत्री सीमा देशमुख या मराठी मनोरंजन विश्वातील नावाजलेल्या अभिनेत्रींपैकी एक आहे. सीमा देशमुख यांनी आजवर अनेक नाटक, चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. अलीकडेच त्या जारण या मराठी चित्रपटात झळकल्या. आता त्या या मालिकेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका पाहतात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.